नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गंगाखेडच्या स्टेजवरून अचानक एक वाक्य असं घुमलं आणि संपूर्ण मराठवाडा संतप्त झाला. धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर होणार होता, भैय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवलं. या एका वाक्यानं राजकारणाचा जमिनीखालचा पाया हादरला. कारण हा आरोप साधा नव्हता, तो थेट एका वजनदार नेत्यांवर, एक प्रभावशाली घराण्यावर आणि भूतकाळातील गूढ घटनांवर बोट ठेवणाराच होता. सभेत बसलेले हजारो लोक श्वास रोखून बसले होते. गुट्टेंनी फक्त आरोप केले नाहीत, तर भैय्यूजी महाराज, इंदोर हॉटेल आणि गुप्त माहिती याचा उल्लेख करून जणू वर्षानुवर्ष दाबून ठेवलेला बॉम्बच फोडणारा होता असं म्हणायला हरकत नाही. धनंजय मुंडेंनी काही दिवसापूर्वीच त्यांना नीरव मोदी म्हटलं, त्यावर त्यांची ही प्रतिक्रिया होती. ही प्रतिक्रिया नव्हती तर जाहीर जगाची घोषणा होती. गुट्टेंनी फक्त स्पष्ट शब्दात सांगितलं, सुरुवात केली आणि शेवट मीच करणार असं देखील त्यांनी म्हटलं होतं. एका वाक्यानं मराठवाड्यातील राजकारणाचा तापमान अचानक उफाळायला लागला. प्रश्न एकच आहे, गुट्ट्यांकडे नेमकी कोणती माहिती आहे? त्या रात्री इंदोरमध्ये खरंच काय घडलं होतं आणि हा संपूर्ण संघर्ष इथून पुढे कुठपर्यंत जाईल? मराठवाड्यातील राजकीय वादळ आता फक्त सुरू झालंय, खरा स्फोट अजून बाकी आहे. नेमकी काय म्हटले गुट्टे, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गंगाखेडच्या जाहीर सभेत वातावरण अधिक तापलेलं होतं. निवडणुकीच्या शेवटचा दिवस, कार्यकर्त्यांची लगबग, स्टेजवरून टाळ्याचा गडगडाट, झेंडे, घोषणाबाजी, पण या सगळ्यांवर क्षणातच शांतता पसरली जेव्हा आमदार रत्नाकर गुट्टे यांनी माईक हातात घेतला आणि त्यांच्या पहिल्याच वाक्यानं संपूर्ण राजकारणाचा दाबा बदलून टाकला. धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण दिवंगत भैय्यूजी महाराजांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये होतात, कोणाबरोबर होतात, सगळं माझ्याकडे माहिती आहे. हे वाक्य सभेत पिनड्रॉप शांतता निर्माण करणारं होतं. कारण हा आरोप साधा नव्हता, तो थेट एका प्रस्थापित राजकीय घराण्यावर, एका अत्यंत प्रभावशाली नेत्यांवर केलेला गंभीर दावा होता. ही आग फक्त या सभेत पेटलेली नव्हती, तर 2 दिवसापूर्वीच माजी मंत्री धनंजय मुंडे गंगाखेडला आले होते. आपली बहीण आणि उर्मिला केंद्रे यांच्यासाठी ते प्रचार करत होते. त्या भाषणात मुंडेंनी गुट्ट्यांवर टोला लगावला होता. गुट्टे म्हणजे गंगाखेडचे नीरव मोदी, त्यांनी थेट आरोप केले. आणि आमदार गुट्टे यांनी शेतकऱ्यांच्या नावावर 16 कोटीचं कर्ज उचललं आणि भ्रष्टाचार केला. या वाक्यानंतर राजकारणात हल्लड उडली. आणि त्याचबरोबर गुट्टे काहीतरी भलतंच तयार करत असल्याची चाहूल सर्वांना लागली गेली. नेमकी तेच झालं. सभेत गुट्टे ज्या सुरात उभे राहिले तो सूर जणू दडलेल्या शब्दात स्फोटच होता. म्हणजेच धनुभाऊ, मागच्या निवडणुकीत मला पाडण्यासाठी तुम्ही किती ताकद लावली, कोणाला उमेदवार केलं, कोणाला पैसे दिले, सगळं मला माहिती आहे. तुम्ही सुरुवात केली, शेवट मीच करणार. या एका वाक्यानं सभेत विजेसारखा स्फोटच झाला. ते पुढे म्हणाले की धनुभाऊ, तुम्ही मला नीरव मोदी म्हणता, पण तुम्हीच जर विजय माल्यासारखे आहात, कारण तुमच्या आवडीनिवडी त्या माणसाची जास्त जुडले असतात. मी राजा आहे, मी कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर जाऊ शकतो, पण तुमचा निकाल लावल्याशिवाय मी थांबणार नाही. स्टेजवर उपस्थित लोक उत्साहाने ओरडत होते. घोषणांनी वातावरण दणाणून गेलं होतं. गुट्टे यांचा रोष इथेच थांबला नाही. ते म्हणाले, धनुभाऊ, मागील कित्येक वर्षात तुमच्यावर किती आरोप झाले, किती प्रकरण उघड झाले, त्यावर मी बोललो नाही. पण मी शांत होतो, गप्प होतो, कारण मला वाटलं राजकारणाला काहीतरी मर्यादा असतात. पण तुम्ही तिथे येऊन माझ्यावर बोट ठेवलात. तुम्हीच चालू केलं, मी आता शेवट करणार, असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.